गोमांस भरून चाललेला ट्रक गोरक्षकांनी पकडला. आज सकाळी सात वाजेच्या सुमारास गोमांस घेऊन जाणारा एक ट्रक जालन्यात गोरक्षकांनी पकडला आहे. अंबड चौफुलीवर आल्यानंतर हा ट्रक पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला. यावेळी ट्रक चालकाला गोरक्षकांनी मारहाण केल्याचं देखील समोर आलंय. गोवंश हत्या बंदी लागू असताना देखील महाराष्ट्र राज्यात अनधिकृतपणे गोवंशाची कत्तल केली जात आहे आणि कारखान्यातून गोमांसाची सर्रासपणे अवैध विक्री आणि वाहतूक केली जात आहे. आज सकाळी सात वाजेच्या सुमारास गोमांस घेऊन जाणारा एक ट्रक अंबड चौफुलीवरील गोरक्षकांनी अडवलाय. हा ट्रक छत्रपती संभाजीनगर येथून नांदेडच्या दिशेने जात होता. या ट्रकमध्ये खचाखच भरलेले गोमांस असल्याचा दावा गोरक्षकांनी केलाय. त्यानंतर तालुका जालना पोलीस आणि कदीम जालना पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, तालुका जालना पोलीस ठाण्याचे विलास आटोळे, सुनील गांगे हे घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत तिथे जमलेल्या गोरक्षकांनी ट्रकवर दगडफेक करत ट्रक चालकाला मारहाण केली. त्यानंतर ट्रक चालक आणि मारहाण करणाऱ्या काही तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकरणात कदीम जालना पोलीस आता पुढील कारवाई करणार आहेत. या प्रकरणात कदीम जालना पोलीस आणि या प्रकरणात कदीम जालना पोलीस आता पुढील कारवाई करणार आहेत. मात्र ट्रकमध्ये काही शिळे गोमांस असल्याने परिसरात उग्र वास सुटला होता.